एक स्मार्ट पोलिसिंगचं सर्वात ज्वलंत उदाहरण असलेलं हे दृष्टी इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल सेंटर ही प्रणाली म्हणजे शहराच्या सुरक्षेवरती ठेवलेली एक अचूक नजर आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून पुणे शहरातील सार्वजनिक तसेच निर्जन ठिकाणावरची सुरक्षा अधिक मजबूत होण्यासाठी हा प्रकल्प अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. त्याचं उद्घाटन आदरणीय देवेंद्र फडणवीस सर यांच्या हस्ते झालेलं आहे. ही प्रणाली म्हणजे स्मार्ट पुण्याच्या दिशेने टाकलेले एक भक्कम पाऊल आहे आणि पुणे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेचा एक नवा अध्याय हा आजपासून या ठिकाणी चालू होणार आहे. हे झाल्यानंतर या आपल्या डाव्या हाताला लाल पडद्याच्या पलीकडं मोबाईल सर्वेलन्स व्हॅन ह्या उभ्या केलेल्या आहेत. मोबाईल सर्वेलन्स व्हॅन ही अत्यंत चलनशील असलेलं एक वाहन आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक देखरेख आणि कम्युनिकेशन तंत्रज्ञानाचा वापर त्या वाहनामध्ये केलेला आहे. सार्वजनिक ठिकाणांचं निरीक्षण करण्यासाठी, कार्यक्रमाची सुरक्षा, कायदा आणि सुव्यवस्था यामध्ये मदत करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे. हे एक प्रकारचं मोबाईल कमांड कंट्रोल सेंटर म्हणून काम करणार आहे. एक स्टॅटिक असलेलं आणि एक चालतं बोलतं फिरतं असलेलं एक कमांड कम कम्युनिकेशन सेंटर हे आज याचं लोकार्पण हे आदरणीय देवेंद्र फडणवीस सर यांच्या हस्ते होणार आहे. याचं वैशिष्ट्य, या वाहनाचं वैशिष्ट्य असं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय हे कंट्रोल आणि कमांड सेंटर जे आहे त्याची पाहणी करत आहेत. याच्यामध्ये Live डाटा, शहरामध्ये जितके जितके कॅमेरे आहेत त्याचं एकाच वेळी पाहणी ही एकाच ठिकाणी बसून करता येणार आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार आणि पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये याचा डेमो स्वतः माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय पाहत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा एक प्रभावी उपयोग करून पुणे शहरातील सर्व सार्वजनिक आणि निर्जन ठिकाणं या ठिकाणची सुरक्षा अधिक मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे.
ही प्रणाली म्हणजे स्मार्ट पुण्याच्या दिशेने टाकलेले एक भक्कम पाऊल आहे. पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेचा एक नवा अध्याय सर आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चालू होत आहे. स्मार्ट पोलिसिंगचं एक जिवंत उदाहरण आपण पाहत आहात. ही प्रणाली शहराच्या सुरक्षेवरती ठेवलेली अचूक नजर आहे. प्रत्येक कोपऱ्यात शहराच्या काय काय घडतं आहे याचा त्वरित मागोवा या यंत्रणेने घेतला जातो. विविध विभागामध्ये त्वरित जर समन्वय साधायचा असेल तर तो समन्वय कसा साधायचा हे सुद्धा या कमांड सेंटरमधून आपल्याला सूचित करता येतं. आणि कोणतंही संकटकाळ असेल, आपत्ती असेल, या संकट काळामध्ये झपाट्यानं प्रतिसाद हा पोलीस दलाच्या वतीनं कसा देता येईल हे सुद्धा आपल्याला या कंट्रोल कमांड सेंटरमधून करता येऊ शकेल. या स्मार्ट पुण्याच्या दिशेनं हे एक टाकलेलं भक्कम पाऊल आहे आणि आपल्या सर उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आम्हालाही इथल्या उपस्थित असणाऱ्या सर्व प्रेक्षकांनाही या सर्व कार्यक्रमाचं साक्षीदार होता आलं याबद्दल सुद्धा खरं सर आपले मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यानंतर सर्वेलन्स ड्रोन आणि मोबाईल सर्वेलन्स व्हॅन याची पाहणी करावी आणि त्याचं उद्घाटन करावं असं विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना करतो. शहरामध्ये असलेले वेगवेगळे भाग आपण पाहताय. डाव्या बाजूला असलेला बोपदेवचा घाट असेल, हायवे असेल, अन्य रस्ते, या रस्त्यावरती जी काही वाहतूक कोंडी आहे आणि वाहतुकीची वर्दळ आहे याचं Live पाहणी आपल्याला करता येणार आहे. याच्यामध्ये ए एन पी आर कॅमेरे बसवलेले आहेत. आपल्याला एखाद्या वाहनाचा लगेच नंबर ट्रॅक करता येऊ शकेल आणि तो नंबर ट्रॅक केल्यानंतर त्या गाडीचा ओनर कोण आहे, मालक कोण आहे हे सुद्धा तात्काळ लगेच हे आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. विवेक पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त, दळणवळण व माहिती तंत्रज्ञान हे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या महोदय यांना या अत्याधुनिक तंत्रज्ञानाविषयी ब्रीफिंग देत आहेत.
या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळं आता पुणेकरांना चुकीच्या दिशेनं वाहन चालवणं, रॉंग साईडने वाहन चालवणं, ट्रॅफिक सिग्नल जंप करणं या गोष्टी आता काहीशा कठीण होणार आहेत. जर असं काही केलं तर काही क्षणामध्येच आपल्या मोबाईलवरती आपल्याला झालेला दंड आणि त्याची नोटीस ही व्हॉट्सअपद्वारे आणि मेसेजद्वारे लगेचच आपल्या मोबाईलवरती ती कम्युनिकेट केली जाणार आहे. आपल्या डाव्या बाजूला जी वाहनं आहेत त्याच्यावरती उभं राहण्याची असलेली सोय, त्याच्यावरून ड्रोन लॉन्च कसं केलं जातं याच्याविषयी माहिती कमांड आणि कंट्रोल रूममधून आदरणीय मुख्यमंत्री महोदय घेत आहेत. मान्यवरांच्या पाठीमागं zone one, zone two, zone three, zone four, zone five असं लिहिलं आहे. म्हणजे प्रत्येक परिमंडळामध्ये जे जे कॅमेरे आहेत त्यानुसार लगेच एरिया सुद्धा हा लोकेट त्या ठिकाणी होणार आहे. मान्य.